माझे नाव आनंदा भगवान वारांगणे, मुक्काम मोलखेडा, पोस्ट सावळदबारा, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. Adhunik Kesari यांनी नवे वर्ष नव्या कविता या संदर्भात कोण होणार महाराष्ट्राचा महाकवी ही राज्यस्तरीय यूट्यूब काव्यवाचन स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्यामध्ये मी भाग घेतलेला आहे आणि माझी स्वलिखित स्वरचित दारू पिऊन तुम्ही ही कविता आपल्या सर्व रसिक श्रोत्यांसमोर सादर करीत आहे. ती आपण शांत चित्ताने ऐकावी ही आपणास नम्र विनंती. पडते पाया बाबा नका मला मारू, पडते पाया बाबा नका मला मारू, दारू पिऊन तुम्ही असा धिंगाणा करू, दारू पिऊन तुम्ही असा धिंगाणा करू. मजुरीसाठी माय माझी शेतात जाते, लवकर उठून घरी सकला स्वयंपाक करीते. मजुरीसाठी माय माझी शेतात जाते, लवकर उठून घरी सकला स्वयंपाक करते. तरी तुम्ही तिचा असा जीव नका घेऊ, तरी तुम्ही तिचा असा जीव नका घेऊ, दारू पिऊन तुम्ही असा धिंगाणा करू, दारू पिऊन तुम्ही असा धिंगाणा करू. मजुरांसवे बोंड बोंड उन्हात वेचते, थकून भागून संध्याकाळी घराला येते. मजुरांसवे बोंड बोंड उन्हात वेचते, थकून भागून संध्याकाळी घराला येते. ढोसलून तुम्ही तिला शिव्या नका देऊ, ढोसलून तुम्ही तिला शिव्या नका देऊ, दारू पिऊन तुम्ही असा धिंगाणा करू, दारू पिऊन तुम्ही असा धिंगाणा करू.
व्यसनी आहे बाप तुझा पोरी मला म्हणता, डोळ्यात काहून तुम्ही माझ्या आसव आणता. व्यसनी आहे बाप तुझा पोरी मला म्हणता, डोळ्यात काहून तुम्ही माझ्या आसव आणता. बदला तुमची सवय बाबा द्या ना मला शिकू, बदला तुमची सवय बाबा द्या ना मला शिकू. दारू पिऊन तुम्ही असा धिंगाणा करू, दारू पिऊन तुम्ही असा धिंगाणा करू. पडते पाया बाबा नका मला मारू, पडते पाया बाबा नका मला मारू. दारू पिऊन तुम्ही असा धिंगाणा करू, दारू पिऊन तुम्ही असा धिंगाणा करू. धन्यवाद.